भाऊ नमस्कार. मंचर नगर पंचायत रणधुमाळीची रणधुमाळी आता शेवटच्या अंतिम टप्प्यात येते. आज मंचर शहरामध्ये दोन उपमुख्यमंत्री प्रचारासाठी आले होते त्यांच्या पक्षासाठी. तुम्ही विरोधक म्हणून तुम्ही याच्याकडे कसे पाहता?
नमस्कार, मी राजाराम बाणखेले. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही मंचर नगरपंचायतची निवडणूक लढवत आहोत. या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आठ उमेदवार आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांचे चार उमेदवार असे हे बारा उमेदवार आणि नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी रजनी रजनीगंधा राजाराम बाणखेले या उच्च शिक्षित मुलीला नगराध्यक्ष पदासाठी आम्ही जाणीवपूर्वक उतरवलेलं आहे. आणि वास्तविक पाहता ज्यावेळेस निवडणुकीचे फॉर्म भरले, माघार झाली, त्यावेळेस आम्हाला कल्पनाही नव्हती माझी मुलगी असून देखील ती समाजामध्ये पटकन एवढ्या लवकर लोकप्रिय होईल आणि मंचरकर सुद्धा तिला डोक्यावर घेतील आणि नाचतील असं मला वाटलं नव्हतं. परंतु आज मंचरकरांचा प्रतिसाद पाहता तिला तिच्या स्वतःच्या हुशारीचं, वक्तृत्वाचं आणि तिने मांडलेल्या मुद्द्यांचं सगळ्या गावभर कौतुक होत आहेत. म्हणजे माझी मुलगी म्हणून मला तर निश्चित अभिमान आहे, पण मंचरकरांनी देखील आपला स्वाभिमान जपण्यासाठी तिला उत्स्फूर्त असा पाठिंबा दिलेला आहे. आणि हा रजनीगंधाला मिळणारा पाठिंबा पाहून समोरची जी सत्ताधारी मंडळी आहेत त्यामध्ये मी परवा सांगितलं तसं त्यांची आपापसातली ठरून चाललेली ही लढाई आहे. या लढाईमध्ये आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार, माजी मंत्री स्वतः उतरलेले आहेत. ते फार गल्ली बोळात प्रभागामध्ये फिरतात. त्यांची धर्मपत्नी किरणताई बरोबर आहे, मुलगी त्यांच्या सोबत आहे. त्याचबरोबर माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे देखील आपल्या पत्नीसोबत संपूर्ण गावभर फिरतायत. म्हणजे एखादं रिसेप्शन असावं, सत्यनारायणाच्या पूजेला यावं, तशी जोडी जोडीनं प्रत्येक प्रभागात ही मंडळी फिरायला लागलेली आहेत. आणि आज या प्रचाराच्या सातव्या आठव्या दिवशी मंचर शहरामध्ये एक उच्चांक झाला की मंचर गावची सीमा पाहता, मंचर गावची लोकसंख्या पाहता या राज्याचे दोन उपमुख्यमंत्री निवडणूक प्रचारासाठी मंचरमध्ये येतात, हेच या सत्ताधारी मंडळींचं अपयश आहे. कारण त्यांना समोर आपला पराभव दिसू लागलेला आहे. एक काल परवा राजकारणामध्ये पदार्पण केलेली नवोदित मुलगी आपल्याला भारी ठरायला लागलेली आहे. आणि या भीतीपोटी आज तुम्ही पाहिलं, सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येऊन गेले, त्याच्यानंतर दुसरे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे येऊन गेले. म्हणजे हा गद्दार गट आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मिळालेली ही दोन्ही मंडळी, मी सातत्यानं सांगत आलेलो आहे की तुम्ही धनुष्यबाणाला मत दिलं तरी देखील ते कमळाला जाणार आहे, घड्याळाला मत दिलं तरी देखील ते कमळाला जाणार आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाला वर राज्यात आणि केंद्रात सोबत असणारी मंडळी या ठिकाणी केवळ समाजामध्ये एक भ्रम पसरवायचा आणि शिवसेनेचं जे मतदान आहे, मंचर गाव हे हक्काचं शिवसेनेचं आहे, ते कुठेतरी विभागलं जावं या उद्देशाने ही मंडळी आज राज्यामध्ये अस्वस्थ झालेली मंचर सारख्या ठिकाणी त्यांच्या सत्ताधारी आमदार खासदारांनी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वास्तविक पाहता येऊन प्रचार देखील ते काय करतायत की शंभर कोटी रुपये एकनाथ शिंदे सांगतायत मी आणलेले आहेत, ते माझे पैसे आहेत. पण त्या एकनाथ शिंदेना हेही माहीत नाही की ज्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे होते त्यावेळेस देखील हे नगरविकास मंत्री होते आणि त्या उद्धव साहेबांनी जी कामं मंजूर केलेली आहेत ती नगरविकास मंत्री म्हणून यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यावेळेस झालेली आहेत. म्हणून कुठेतरी उद्धव साहेबांची जाण ठेवली पाहिजे की ते मुख्यमंत्री असताना मोकळ्या हाताने त्यांना निधी उपलब्ध करून दिला. आणि दुसरे राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की राज्याच्या तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे. आणि नंतर त्यांच्या सत्ताधारी पक्षातील एक मंत्री पुण्यामध्ये म्हणतायत की तिजोरी जरी त्यांच्या हातात असली तरी तिजोरीचा मालक आमच्या हातात आहे, आम्ही आहोत, त्यामुळे कसं कुठं वापरायचं हे ठरवू. म्हणजे हा त्यांनी आपापसामध्ये ठरवून सत्ताधारी पक्षांनी विरोधकच संपवायचे या उद्देशानं घटना आणि त्या घटनेला अनुसरून राज्य करायचंच नाही, कायदा आपल्या खिशात गुंडाळून ठेवायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना स्थापन केलेली आहे, आपण पाहिलं बिहारच्या निवडणुकीमध्ये काय झालं, महाराष्ट्रात सुद्धा मतचोरी किती प्रमाणात झालेली आहे. राहुल गांधी आणि सगळे विरोधी पक्षाचे नेते सातत्यानं ओरडून सांगतात, पण हे खोट्या पद्धतीनं सत्तेवर आलेलं सरकार आहे, वागताना देखील ते त्याच पद्धतीनं वागतायत. त्यामुळं कोणी आले उद्या अगदी देवेंद्र फडणवीस जरी यांनी आणले तर आम्हाला त्याची भीती नाही, कारण मंचरकर हे स्वाभिमान जपणारे आहेत आणि आम्हाला खात्री आहे मंचरकर कधी यांच्या भूलतापांना बळी पडणार नाहीत. त्यामुळे मंचरकरांवर आमचा विश्वास आहे आणि मंचरकरांचा देखील आमच्यावरती तेवढाच विश्वास आहे.
भाऊ, मंचरमध्ये अनेक समस्या असताना भ्रष्टाचाराचा आणि विकासाचा मुद्दा पुढे केला जातोय का?
वास्तविक पाहता मंचर नगरपंचायतची स्थापना होऊन उद्या चार वर्ष पूर्ण होतील. चार वर्षांमध्ये जी कामं मंजूर करून आणलेली आहेत ती काय आज एका वर्षात सहा महिन्यात शंभर कोटी आलेले नाही. चार वर्षामध्ये ही कामं होत असताना आज जे मंचर नगरपंचायतमध्ये भ्रष्टाचार चाललेला आहे असे ओरडतात. आम्ही तर चार वर्ष झाले बोंब मारतोय की प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार आहे, परंतु आमचं कोणी ऐकायला तयार नाही. पण आज निवडणुका आलेल्या आहेत, निवडणुका आल्यानंतर सत्ताधारी पक्षातली मंडळीच आज या ठिकाणी काही उमेदवार स्वतः गेल्या चार सहा महिन्यापासून ओरडून सांगतायत की इथे भ्रष्टाचार झालाय, तिथे भ्रष्टाचार झालाय. मग आज मंचर शहरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री की ज्यांच्याकडे नगरविकास खातं आहे, ती नगरपंचायत हे त्यांच्या अंडर, त्यांच्या खात्याच्या अंडर काम करते. मग आज तुम्ही त्यांच्या समोर तुमचे जेवढे पुरावे होते ते पुरावे भ्रष्टाचाराचे मांडायला पाहिजे होते आणि या पुराव्याच्या आधारे कुठल्याही सेकंदाची वाट न पाहता नगर विकास मंत्र्यांनी या ठिकाणी असणारे शिव तात्काळ सस्पेंड करायला पाहिजे होते. एवढा मोठा भ्रष्टाचार मंचरमध्ये झालाय हे जनतेने पाहिलेलं आहे, सगळ्या आम्ही पाहिलेलं आहे. पण यांचं फक्त पैसे मिळाल्यापुरता भ्रष्टाचार आहे. पैसे मिळाले की आठ दिवस बंद, दोन पाच लाख झाले की आठ दिवस थांबायचं, पुन्हा पैसे कमी पडले की पुन्हा तुमच्या समोर यायचं, भ्रष्टाचार झाला म्हणून ओरडायचं. म्हणजे हे स्वतः भ्रष्टाचार करणारे भ्रष्टाचार भ्रष्टाचार असं ओरडतायत, पण मुळामध्ये हा भ्रष्टाचार उकरून काढायची त्यांच्यात हिंमत नाही. थोडे दिवस थांबा, हा भ्रष्टाचार करणारे आणि खाणारे आम्ही सगळं मुळासकट बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.
मंचर नगरपंचायतीत सीओ यांच्यावरती कोणाचा वरद हस्त आहे का भ्रष्टाचारासंदर्भात?
शंभर टक्के जर वरद हस्त नसता तर आजच मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी, उपमुख्यमंत्र्यांनी, नगर विकास मंत्र्यांनी जाहीरपणाने सांगितलं असतं की एवढा मोठा भ्रष्टाचार करणारा अधिकारी जर माझ्या खात्यात असेल तर मी तात्काळ त्याला निलंबित करत आहे. परंतु तुम्हाला कल्पना नाही, भ्रष्टाचाराची सुरुवातच त्यांच्या कुटुंबापासून ठाण्यातनं होते आणि ते पाणी मुरत मुरत लांडवाडीपर्यंत येतं, निरगुडसरपर्यंत येते. ही टक्केवारी प्रत्येक ठिकाणी चालू आहे. त्यामुळे शिवणवर वरदहस्त कुणाचे आहेत? अगदी नगर विकास खात्यापासून तर गावच्या माजी खासदार ते विद्यमान आमदारांपर्यंत सगळ्यांचे वरदहस्त आहे आणि प्रत्येकाचा टक्का हे शिव त्यांच्यापर्यंत पोच करतायत, म्हणून कोणीही त्या ठिकाणी त्यांना काही करू शकत नाही. अशा आविर्भावात ते आजही काम करतायत.
हे दोन्ही पक्ष कोटीच्या अ, वल्गना करतात आहे, पण ज्यावेळेस तुम्ही प्रभागामध्ये फिरताय त्या कोटीचे विकास कामं कुठं दिसतात का? आणि जर दिसत नाही तर मग तरी पण लोकांमध्ये हा प्रश्न ते का घेऊन जातात ते की आम्ही रस्ते देऊ, पाणी देऊ, कचरा प्रश्न सोडवू, मग हे प्रश्न सोडवलेच नाही का एकशे पंचवीस कोटीमध्ये?
हे पहा, शंभर कोटी ही रक्कम काय थोडी तिडकी नाहीये. आज जर आम्ही बोललो तर आम्ही विरोधकच आहोत, पण हाच प्रश्न तुम्ही जर मंचरच्या जनतेला विचारला की शंभर कोटी या ठिकाणी आणलेत आणि ती कामं झालीत असे दोन नेते सांगतायत, पण ती कामं प्रत्यक्षामध्ये तुम्ही जर त्या त्या प्रभागात त्या कामाची यादी घेऊन गेलात तर ती कामं कुठं केलेली आहेत आणि आज चार वर्षात दोन वर्षात त्या कामांची काय अवस्था आहे हे तुम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. आणि विशेषतः जर तुम्ही एवढी कामं केली म्हणतायत, एवढी मोठी रक्कम आणलेली आहे, तर मग तुम्हाला हे दोन दोन उपमुख्यमंत्री प्रचारासाठी कशाला आणायला लागतात? एवढ्या कामावरतीच या मंचरच्या जनतेने तुम्हाला मतदान केलं पाहिजे. पण याचा अर्थ तुम्हाला सुद्धा माहित आहे की आपण आणलेली रक्कम जनतेपर्यंत गेली नाही, विकास कामं झालेली नाही आहेत, मधी मलिदा तुमच्या ठेकेदारांपासनं तुमच्या कमिशनपर्यंत निम्मे पैसे तुमच्या खिशात गेलेले आहेत, याची तुम्हाला कल्पना आहे. म्हणून तुम्ही हे सगळे उपमुख्यमंत्री ही ताकद ही ढाल पुढे करून प्रचार करत आहात.
येणाऱ्या निवडणुकीत आपल्या पॅनलमधून काही प्र- प्रतिनिधी निवडून गेल्याच्या नंतर ह्या भ्रष्टाचाराच्या विरोधात कशी सुसूत्रता आणणार का कामामध्ये आणि झालेल्या कामाचे ऑडिट करणार का?
काही प्रतिनिधी नाही, तुम्हाला आश्चर्य वाटेल, आम्ही बारा उमेदवार उभे केलेत आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंचर हे सातत्यानं विरोधी पक्षाच्या पाठीमागे राहणारं गाव आहे. उद्या ज्यावेळेस दोन तारखेला मतदान होईल आणि तीन तारखेला निकाल लागेल त्यावेळेस तुम्ही पहा, आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आणि बाराचे बारा उमेदवार हे प्रचंड बहुमताने तुम्हाला विजयी झालेले दिसतील. आणि एकदा का आमची सत्ता त्या ठिकाणी आली की पुढील चार दोन महिन्यामध्ये हा झालेला भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार करणारे मुळासकट उठू उकरून काढू आणि त्यांना योग्य ते शासन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.